स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद पोलादपूर येथे जे एस एस रायगडचे स्वच्छतेवर आधारित मेकअप स्पर्धा आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृतीसह कापडी पिशव्यांचे वाटप जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना स्वच्छता जनजागृती माहिती आरोग्यविषयक जनजागृती कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून दिनांक वीस 20 सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलादपूर येथे स्वच्छतेवर आधारित मेकअप स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती करण्यात आली तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी समन्वयक सौ ममता पाटील यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली संस्थापक अध्यक्षा डॉ मेधा सोमय्या अध्यक्ष डॉ नितीन गांधी उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर संचालक डॉ विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जेएसएस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राबवण्यात तेना, राबवण्यात येणार आहे अशी माहिती संचालक डॉ विजय कोकणे यांनी दिली आहे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे यात स्वच्छता आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून पोलादपूर येथे स्वच्छतेवर आधारित मेकअप मेकअप स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती या उपक्रमाप्रसंगी समन्वयक सौ ममता पाटील प्रशिक्षिका सौ अस्मिता पवार व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला आवाज महामुंबईच्या चॅनेल साठी मिलिंद खारपाटील सहतृप्ती होईल पोलादपूर स्वच्छतेची शपथ स्वच्छतेची शपथ महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी फक्त फक्त राजकीय स्वातंत्र्य राजकीय स्वातंत्र्य भारताचे स्वप्न पाहिले नव्हते भारताचे स्वप्न पाहिले नव्हते तर त्यांच्या स्वप्नामधील तर त्यांच्या स्वप्नामध्ये भारताची कल्पना थक ही भारताची कल्पना ही स्वच्छ स्वच्छ व विकसनशील विकसनशील देशाची होती देशाची होती महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी गुलामगिरीच्या गुलामगिरीच्या जोखडातून जोखडा